शुभारंभ स्टुडंट इंडक्शन भारती विद्यापीठात उत्साहात. भारती विद्यापीठाच्या महिला अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रथम वर्ष अभियांत्रिकीच्या विद्यार्थिनींसाठी सात दिवसीय शुभारंभ स्टुडंट इंडक्शन प्रोग्राम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक दशरथ पाटील तसेच दामिनी पथकाच्या दीक्षा मोरे आणि निलिमा जाधव यांनी विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थिनींना सशक्त होण्याचे आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याचे प्रेरणादायी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी प्राचार्य डॉक्टर प्रदीप जाधव यांनी आपल्या बीजभाषणात विद्यार्थिनींना सांगितले की ज्ञान मिळवणे म्हणजेच तुमच्या स्वप्नांना आकार देणे. त्यांच्या प्रेरणादायी वक्तृत्वामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास आणि जिद्द निर्माण झाली. त्यांनी विद्यार्थिनींना आगामी शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या आणि सतत प्रगतीच्या मार्गावर राहण्याचे महत्त्व अधोरेखित केले. प्रथम वर्षाच्या गुणवान विद्यार्थिनींचा तसेच नोकरी मिळवलेल्या विद्यार्थिनींचा विशेष सत्कार करण्यात आला. या विशेष सन्मानामुळे विद्यार्थिनींच्या मनात नवीन जोश आणि आत्मविश्वास निर्माण झाला, ज्यामुळे त्यांनी आपल्या भविष्याची तयारी करण्याची शपथ घेतली. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अविनाश पवार, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सुवर्णा चोरगे आणि सर्व विभाग प्रमुखांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. याप्रसंगी प्राध्यापिका डॉक्टर दीपाली गोडसे यांच्या मार्गदर्शनात तयार केलेल्या ई न्यूजलेटरचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शुभारंभ स्टुडंट इंडक्शन कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राध्यापिका डॉक्टर स्मिता जाधव आणि प्राध्यापिका दीक्षा चोपडे यांनी विशेष भूमिका निभावली. या कार्यक्रमाचे संचालन नंदिनी पांडे, अमया निमकर, प्रेरणा भोकरे आणि अनामिका शर्मा यांनी केले. तसेच प्रथम वर्षाच्या शिक्षकांनी देखील कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात मोलाचे योगदान दिले.
भारती विद्यापीठ वुमेन्स इंजिनिअरिंग कॉलेज फर्स्ट इयरच्या ज्या मुलींसाठी कार्यक्रम ठेवला होता, त्यामध्ये भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनने आम्ही मुलींबद्दल जे महा महाराष्ट्रातून नाही भारतातून मुली आलेल्या आहेत त्यांच्या सुरक्षेबद्दल काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, मुलींना इथं सुरक्षित वाटलं पाहिजे. आपण पुण्यात राहतो, भारती विद्यापीठमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इथं सुरक्षित वाटण्यासाठी त्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्यांनी स्वतःसाठी काय केलं पाहिजे, त्यांनी स्वतः सबला बनलं पाहिजे आणि सुरक्षित राहत राहत आणि आपण स्वतः चांगलं शिकलं पाहिजे. याबद्दल आम्ही दामिनी पथकामार्फत आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्यांनी सर्व स योग्य ते आमचा इथं सत्कार केला, त्याबद्दल मी भारती विद्यापीठ इंजिनिअरिंग कॉलेजचा आभारी आहे.
नमस्कार, मी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे दीक्षा तुषार मोरे दामिनी मार्शलचं काम करत आहे. तर त्या संदर्भात आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलींना पोलीस हेल्पलाईन नंबर दिले. दहा एक्क्याण्णव हा महिला सुरक्षिततेसाठी चोवीस बाय सेवन हा नंबर आहे आणि दुसरा एकशे बारा हा कंट्रोल रूमचा नंबर दिला की जेणेकरून कधीही अडीअडचणीच्या काळात तात्काळ आम्हाला कॉल करून आम्ही अगदी कमी वेळात त्यांची वेळोवेळी मदत करू.
नमस्कार, मी निलिमा रमेश जाधव, कमिशनर ऑफिस भरोसा सेल अंतर्गत police station Bharati Vidyapeeth police station Damini पथक आहोत. आम्ही भारती विद्यापीठ इंजिनिअरिंग वुमेन्स कॉलेज येथे महिला सुरक्षिततेबाबत व सायबर हेल्पलाईन एकोणीसशे तीस बाबत सर्व काही माहिती दिलेली आहे. मी भारती विद्यापीठ वुमेन्स कॉलेज प्रिन्सिपलवर व इतर स्टाफ यांचे खूप खूप आभारी आहे. सर्वांनी महिला सुरक्षिततेबाबत घरी देखील आणि बाहेर देखील सगळ्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ए I C टीनं जे काही आम्हाला गाईडलाईन दिले त्यानुसार आज आम्ही फर्स्ट इयर इंडक्शन प्रोग्रॅम गेले आठ दिवस कार्यरत करत आहोत. येणाऱ्या N E P twenty twenty ट्वेंटीमध्ये आमची ही पहिलीच बॅच आहे चोवीस पंचवीसला, त्यामुळं त्यांचाही शुभारंभ आणि ज्या विद्यार्थिनीने बारावी पास झाल्यानंतर Bharati Vidyapeeth college of engineering for women या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्यांच्याही कार्याचा शुभारंभ आजच सुरू होत आहे. तथापि आमचं जे कॉलेज दोन हजार साली स्थापन झालं होतं, आदरणीय ऑनरेबल डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी महिलांचं कॉलेज हे दोन हजार साली स्थापन केलं आणि ते आज मूर्त रूपाला सिल्वर जुबली हे इयर चोवीस पंचवीस आम्ही सादर करीत आहोत. तथापि महिलांचं सुरक्षितता या विषयावरती आज आदरणीय the Shri Dasharath Patil sir यांनीही आज महिलांच्या सुरक्षिताबद्दल व्यवस्थितरित्या आम्हा महिलांना तसेच काय करू नये, काय करावं अशा प्रकारच्या सर्व गोष्टी त्यांनी आमच्या मुलींना सांगितल्या. तथापि दामिनी पथक आम्ही त्यांना फक्त सांगितलं की मॅडम, आमच्या मुलींना मार्गदर्शन करायचं करायचं आहे. त्यांनी कोणत्याही गोष्टीचा एकही मिनिट विलंब न करता त्यांनी आमच्या कॉलेजला व्हिजिट दिली आणि त्यांचे जे काही प्रश्न मुलींना असतील त्यामध्ये त्या प्रश्नांचा उलगडा करून मुलींना बोलतं केलं आणि त्या प्रकारे आपण कसं महिला सबलीकरण किंवा महिलांच्या विषयीचे जे काही प्रश्न आहेत त्यांनी वारंवाररित्या महिला मुलींना विचारून त्यांच्या शंकेचं निरसन केलं आणि दामिनी पथक याचं महत्त्व सर्व मुलींना आणि आमच्या शिक्षकवृंदांना त्यांनी समजून सांगितलं. अशा प्रकारे आम्ही गेले आठ दिवस ए I C टीने जो घालून दिलेला जो कार्यक्रम होता त्याचा आजचा आमचा शेवटचा दिवस आहे. आणि